Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सूर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या 27व्या वर्धापन दिनानिमित्त देण्यात येणाऱ्या सूर्यदत्त राष्ट्रीय जीवनगौरव पुरस्कार आणि सूर्यदत्त राष्ट्रीय पुरस्कार विजेत्यांची घोषणा करण्यात आली. विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करून त्यांच्या कार्याचा गौरव केला जातो. यात लांबोटी व पाकणी येथील हॉटेल सुनीलचे मालक, युवा कृषी उद्योजक सुनील कुबेर वाघमोडे यांना पुणे येथे झालेल्या समारंभात सूर्यदत्त राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. 7 फेब्रुवारी रोजी बंतारा भवन, मुंबई पुणे महामार्ग, बाणेर, पुणे येथे अहिंसा विश्वभारतीचे संस्थापक आचार्य डॉक्टर लोकेश मुनीजी, परमवीर चक्र विजेते सुभेदार मेजर संजय कुमार, ज्येष्ठ मूर्तिशास्त्र अभ्यासक डॉक्टर गो ब देगलूरकर, ज्येष्ठ अभिनेते रझा मुराद, sister Lucy Kurian, lieutenant general Ashok Ambre यांच्या प्रमुख उपस्थितीत हा समारंभ संपन्न झाला. या झालेल्या समारंभात परमवीर चक्र विजेते सुभेदार मेजर संजय कुमार, ज्येष्ठ मूर्तिशास्त्र अभ्यासक डॉक्टर गो ब देगलूरकर, अभिनेते सचिन पिळगावकर, डॉक्टर नरेंद्र भंडारी, CA doctor Ashok Kumar Pagaria, उद्योग क्षेत्रातील दिलबाग सिंग बीर, वैद्यकीय सामाजिक सेवा क्षेत्रातील डॉक्टर सदानंद राऊत, मयूर शहा यांना सूर्यदत्त राष्ट्रीय जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर पर्यावरण अभ्यासक पद्मश्री चैत्राम पवार, सुप्रसिद्ध अभिनेत्री जया प्रदा, स्मिता जयकर, क्रस्ना डायग्नोस्टिकचे राजेंद्र मुथा, जागतिक व्यापार तज्ज्ञ सागर चोरडिया, इस्रायलचे भारतातील काउन्सिल जनरल कोबी शोशनी, ॲडव्होकेट शेखर जगताप, वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर राजेश पारसनीस, प्रेरक वक्ते राहुल कपूर जैन, उद्योगपती इंद्रनील चितळे, सामाजिक कार्यकर्ते किशोर खाबिया, कृषी उद्योजक सुनील वाघमोडे यांना सूर्यदत्त राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. स्टार्टअप आणि उद्योजकता क्षेत्रातील योगदानासाठी जैनम व जीविका जैन यांना सूर्यदत्त राष्ट्रीय यंग अचिव्हर्स पुरस्कार प्रदान करण्यात आला.
And this year the award goes to Shri Sunil Waghmode.
Shri Sunil Kuber Waghmode, Suryadatta National Award 2025 for excellence in the field of food and agribusiness. Rasika हो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली लांबोटीची शेंगदाणा चटणी, मसाला, मिठाई हे अगदी सगळ्यांचंच फक्त जिभेवरच नव्हे तर मनामध्ये पण स्थान करून गेलेलं एक पदार्थ आहे. आणि आज श्री सुनील कुमारजी वाघमोडे यांना हा जीवन गौरव, सूर्यदत्ता जीवन गौरव पुरस्कार देताना आम्हाला अत्यानंद होत आहे. On the esteemed occasion of Suryadatta's Grand Foundation Day celebration, we are honored to bestow upon you a Suryadatta National Award 2025 Udyog Ratna Puraskar in recognition of Sunil Ji Waghmode's leadership, pioneering contributions to the hotel in Lamboti and Dakufata. बहुत बहुत धन्यवाद है. अब.